अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपल्याला केलेल्या या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी पुटकी कशी का होईना आपण देवपूजा करतो आणि आपण असंही म्हणतो नाही केल्यापेक्षा देवपूजा केली ना ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या देवपूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचं पालन हे केलेच पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा ह्या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या देवपूजेचं पूर्ण फळ हे मिळतं. आता दररोज देवपूजा करूनही काही लोक म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घराला काही दोष लागतात. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या हे बघण्या अगोदर तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे सर्व लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुम्ही दिवा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर ही चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जोही दिवा असेल तो दिवा तुम्हाला अगोदर खाली एका बाजूला साईडला, खाली म्हणजे जमिनीवरती नाही, एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे, त्यावरती दिवा ठेवायचा, म्हणजेच दिव्याला आसन द्यायचं आणि नंतर तुम्हाला तो दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडील लोक, गावाकडचे लोक अस असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी जुने आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या, तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. बघा, हे देखील तेवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठं गार लागतं, खाली बसू ब बसून पूजा करू. तर असं करायचं नाही. पाच दहा मिनटाचं काम आहे, नाही बसायला घेतलं तरी काय काय होतं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडनं कळत नकळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्या घराला आपल्याला लागत असतात आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करत करताना बसायला तुम्ही एक आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा गंगाळ घेतो देवांचं, त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. तर बघा, आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओत ओतत असता. तर देवांना आपल्याला चुकूनही अशी आंघोळ घालायची नाही. बघा, यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात. याचेच कळत न कळत दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताटात काढून घ्या. त्यानंतर एका तांब्यात तांब्याचा तांब्या पाण्याने भरून घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते गंगाळ घ्या. त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एका देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने डाव्या हातातील मूर्तीवर पाणी घालायचे आहे. सुरुवातीला सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या. तुम्ही मूर्ती त्या भांड्यात वरून भांड्यात मूर्ती ठेवा आणि वरून पाणी ओता. या मूर्तीला आंघोळ घालून घ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती घेऊन तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ अशाच पद्धतीने घाल घालून घ्या. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसं की बघा, आपण आपल्या घरी एकत्रित आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही. तर त्याचप्रमाणे देवांना देखील अस याच पद्धतीने आंघोळ आपल्याला घालायची आहे. थोडा जास्त वेळ लागू शकतो, परंतु आपण देवपूजा जी करतो त्याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळ मिळालं पाहिजे, या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे. यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे हे पाणी अजूनही बरेच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. बघा, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात, याचे देखील दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आता हे देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता किंवा तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं टाकू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे पाणी कधीही तुम्हाला कोणाच्या पायाखाली येणार नाही असं टाकू नका. कोणाच्या पा पायाखाली येईल असं तुम्हाला हे पाणी टाकायचं नाही. काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील, कुंड्या नसतील, तर अशा वेळेस त्यांनी खाली या गार्डनमध्ये मोठ्या झाडाच्या बुडाशी हे पाणी तुम्ही टाकू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे चार पाच दिवसानंतर नळ येतात, पाणी येतं, त्यांनी एका कळशीमध्ये स्वतंत्र तुमच्या देवघरात पाणी भरून ठेवा.
बघा कसं होतं, पाण्याला हात लागलेला, घरात मासिक धर्म आला कोणाचा, एखाद्या स्त्रीचा, तिचा हात लागतं तर असं पाणी तुम्ही वापरू नका. एक स्वतंत्र वेगळं वेगळं देवघरामध्ये कळशी भरून ठेवा आणि ते पाणी देवपूजेला वापरा. यानंतर बघा, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. यानंतर आपण जे देवांना फुलं वाहतो, बघा जी आपण देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच विसर्जन आपल्याला करायची आहेत. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो, आता प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरामध्ये जर का दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना चंदन, अष्टगंध आपल्याला लावायचं असतं. त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं, चंदन लावायचं. आपल्याकडे शिवपिंड असेल तर बघा, आपल्याला चुकूनही हळदी कुंकू शिवपिंडीवरती व्हायचं नाही. चंदन, अष्टगंध, भस्म आपण लावू शकतो. स्वामी महाराजांची मूर्ती मूर्तीला देखील हळदी कुंकू लावायचं नाही, अष्टगंधच लावायचं आहे. बघा, अशा छोट्या छोट्या चुका आपल्याकडनं कळत नकळत होतात आणि त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. त्याचप्रमाणे बघा, देवांना आपल्याला कधीही शिळे फुले अर्पण करायची नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणून ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती वाहतो, पण सुकलेली फुलं कधीच देवांना व्हायची नाहीत. तर बघा, अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या कळत नकळत आपल्याकडनं घडत असतात, त्यामुळे याचे दोष हे आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करताना बसायला आसन घ्यायचं असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता काहींचं मंदिर हे वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं, मग त्यांना उभं राहून देवपूजा करायची असते, मग बसायला आसन कसं घ्यायचं? तर तुम्ही देवपूजा उभं राहून केली तरीही पायाखाली आसन घ्यायचं, तसंच जमिनीवरती उभं राहायचं नाही. तुम्हाला आसन घेऊनच, पायाखाली आसन घेऊनच देवपूजा ही करायची आहे. तर बघा, बरीचशी माहिती मी तुम्हाला बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा तुमच्या काही समस्या असतील, प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते नक्कीच विचारू शकता. त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. या व्हिडिओमध्ये मध्ये सांगितलेली माहिती जर का आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती तुमच्यापुरतीच मर्यादित न ठेवता इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा उपयोग होईल आणि त्यांच्याकडनं देखील ह्या चुका होणार नाहीत. तर कशी वाटली माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.